जे जे उपक्रम आमच्या माध्यमातून झाले त्याला प्रसिद्धी देण्याचं काम खऱ्या अर्थानं तुमच्या माध्यमातून झाले, असे प्रतिपादन शिक्रापूर गावचे विद्यमान सरपंच रमेशराव गडदे यांनी शिक्रापूर इथं केलंय. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथील कर्तव्य फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा मनीषाताई गडदे व सरपंच रमेशराव गडदे यांच्या वतीनं शिक्रापूर परिसरातील पत्रकारांची दिवाळी गोड होण्यासाठी मिठाई वाटप कार्यक्रमाचं सोमवार दिनांक वीस ऑगस्ट ऑक्टोबरला सायंकाळी पाच वाजता आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात सरपंच रमेशराव गडदे बोलत होते. दैनिक लोकमतचे पत्रकार प्राध्यापक संजय देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या या कार्यक्रमास कर्तव्य फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा मनीषाताई गडदे, हार्दिक रमेशराव गडदे, मेघा तांबे, वैशाली गायकवाड, वंदना रामगुडे, समता परिषदेचे राज्य संघटक सोमनाथ भुजबळ, पंढरीनाथ गायकवाड, अंकुश घारे, सेवानिवृत्त प्राचार्य संजीव मांढरे कार्यक्रमास उपस्थित होते. लोकमतचे प्रत पत्रकार प्राध्यापक संजय देशमुख अध्यक्षस्थानावरून बोलताना म्हणाले, हा प्रेमाचा जिव्हाळ्याचा उपक्रम सरपंच रमेशराव गडदे यांनी गेल्या चार वर्षापासून चालू केलाय. मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून फाउंडेशन शिक्रापूर परिसरात विविध उपक्रम राबवत असतात. त्या उपक्रमांना पत्रकारांच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळते. अठरा पगड जाती धर्माला बारा बलुतेदारांना सोबत घेऊन कर्तव्य फाउंडेशनचे हे काम चालू आहे. वंचित घटकांपर्यंत कर्तव्य फाउंडेशन पोहोचले हे त्यांनी त्यांच्या कामातून दाखवून दिलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.